सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यावर मुसळधार पावसाचं संकट सतावतंय. हवामान विभागानं दिलेल्या रेड अलर्टनंतर गोदावरी नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. काल रात्री उशिरापासून सुरू असलेल्या या पूरस्थितीमुळे नदीची वाटचाल धोका पातळीकडे सुरू झाली आहे. गंगापूर धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि शहरात पडणाऱ्या पावसामुळे गोदावरी संतप्त झाली आहे. कालपासूनच रामसेतू पुलालाही पाणी लागलं असून परिसरातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नांदूर मध्यमेश्वर धरणातून काल दुपारी तब्बल 68,000 क्युसेसपेक्षा जास्त पाणी सोडल्यानं गोदाकाठच्या चांदोरी, सायखेडा, निफाडसह नदीकाठच्या गावांना मोठा धोका निर्माण झालाय. प्रशासनानं गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. सध्या पावसाची तीव्रता कमी झाली असली तरी धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे पूरस्थिती अधिक गंभीर होण्याची भीती व्यक्त होते. प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्यामुळे नाशिककरांनो, गोदावरीच्या तांडवामुळे पुन्हा एकदा सतर्क राहण्याची गरज आहे. प्रशासन सज्ज आहे, पण स्वतःचीच खबरदारी घेणं हे सुरक्षिततेचं पहिलं पाऊल ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.